हॅलो हॅलो हॅलो. धन्यवाद सुस्वागतम. रंगदेवता आणि जमलेल्या माझ्या सर्व मायबाप जनांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होऊन वैकुंठनाथ परमात्मा परमेश्वराच्या कृपेने, सकल संतांच्या आशीर्वादाने आणि परशुरामाच्या या पावनभूमीमध्ये आज भांडूप नगरी भजनाचं माहेरघर आणि या ठिकाणी बिंदास्त क्रीडा व समाजसेवा मंडळ या ठिकाणी हनुमान जयंती जन्मोत्सव आणि या मंडळाचं सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल चाललेली आहे. त्याबद्दल या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना, सर्व अध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. भांडूप नगरीमधील सर्व भजनी बुवा यांनाही नमस्कार करतो. कैलासवासी काशीराम परब बुवा, कैलासवासी दीपक चव्हाण बुवा, जे परमित्र देसाई बुवा, बाळकृष्ण परब बुवा, त्याचप्रमाणे सुशील गोटणकर बुवा, चंद्रकांत जाधव बुवा, निवृत्ती बुवा, राकेश तनावडे बुवा, पेळकी बुवा, त्याचप्रमाणे टक्के बुवा, प्रकाश बाने बुवा या ठिकाणी आलेले आहेत, नवीन ते. त्याचप्रमाणे परममित्र संतोष निलटकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या बरोबर आभार मानतो. पखवाज वादक नंदू परब, किरण चव्हाण आणि आमचे परममित्र मांडवकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचा अक्षय आणि साहिल बसलेले आहेत, त्यांच्याबरोबर आभार मानतो. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग माझा जिल्हा, मालवण माझा जिल्हा, देवगड माझा तालुका, त्याच्या कोकणातला वारसा, खारेपाटण गाडी तयार जोड, जान गोड्या जोड, कोकोले कोरेगाव, सर्वांच्या चरणावर आणि भजनाला सुरुवात करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे या ठिकाणी मरगज बुवा आलेले आहेत, आमचे खोत काका आलेले आहेत, त्यांचे सर्वांचे बरोबर आभार मानतो. ह्या मायबाप भजन रसिकांमध्ये बरेचसे नामवंत भजनी बुवा आहेत, पखवाजवादक आहेत, दशावतारी कलाकार आहेत, सर्वांच्या बरोबर आभार मानतो. आणि आज या ठिकाणी माझ्या जोडीला नवीनच असे बुवा विकास चव्हाण नाही का, आमचे चंदू बुवा शिष्य आहेत. बुवा बिंदास बोला. अरे गेली 25 वर्ष लय सेवा केला, गेली 25 वर्ष लय सेवा केला. नवीन लोकांनी पण बाहेर आलं पाहिजे. एका घाबरू नको, अजिबात घाबरू नको. भले केसाळलेलो पण अजून पिसाळलेलो नाही. हा हल त्याच्या कारणात काय घाबरायचं नाही, स्टेप बाय स्टेप बिंदास चालायचा. भजनाला सुरुवात करूया. आ दी आ.
शुक्लं वरदनं देवं.
शुक्लं वदनं देवं.
शशिवर्णं चतुर्भुजं.
शशिवर्णं चतुर्भुजं.
प्रसन्नवदनं ध्याये.
प्रसन्नवदनं ध्याये.
सर्वविघ्नोपशान्ते.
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 सर्वमङ्गलमाङ्गल्ये
शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.
पुंडरीक. श्री पंढरीनाथ, श्री गणपती गजानन, आई चांदे, आई माता, आई जाधव, श्री श्री गुरुदेव, श्री गुरुदेव सद्गुरु स्वामी.
धन्यवाद. ज्ञानारचला पाया तुका झाला ते कळस, तुझ्या तुझ्यापाशी बरी जागा तुझा नाही का. भगवंताने मानव देह दिला आम्हाला, मानव देह दिला. 84 लक्ष योनी फिरून बुवा, 84 लक्ष योनी फिरून आपल्याला मानव देह मिळालाय. पण त्याचा मानव देहाचा सार्थक केला पाहिजे. तुम्ही मगाशी बोललात की रामाचा विचार नाही, रामाचा आचार, हरीचा कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार. रामाचा विचार हे, पण कृष्णाचा आहे ना हे खूप वेगळं आहे. काय बुवा? त्याच्यानंतर तुम्ही समुद्र मंथन सांगितलं. समुद्र मंथन सगळं करतात. जर त्यावेळी समुद्र मंथनाच्या वेळी थोडा जरा आवाज करा, तो जरा फिरवा मला काय. हॅलो हॅलो, हा बस बस. बुवा, समुद्र मंथनाच्या वेळी जर अमृत आणि तुम्ही काय मगाशी म्हणला ते विष हळ शंभूनाथाने घेतलं नाही का, जर राहू आणि केतू यांना जर मिळतं तर आज दैत्यांचं राज्य होतं. पण ज्यावेळी समुद्र मंथन केलं आणि ते अमृत वाटत होते तेव्हा देवांच्या पंक्तीमध्ये राहू आणि केतू बसला होता. हे कोणी बघितलं? चंद्राने बघितलं. विष्णूंना बघितला, चंद्राने बघितला. चंद्राने विष्णूला खुणावलं, चंद्राने विष्णूला खुणावलं की ते बघ ते बघ ते बघ ते बघ विकास चव्हाण बुवा बसले. त्यांना ना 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 नाही समजली? तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की ह्या देवांच्या पंक्तीमध्ये ते दोन रावण एकत्र बसलेले आहेत. जर त्यांना अमृत मिळतं तर आज आपण पण दैत्यच होतो. पण त्यांनी कृष्णाने खुणावलं आणि कृष्णाने खुणावलं म्हणजे चंद्राने खुणावलं आणि विष्णूने त्यांचा सुदर्शनाने मुंडका छाटलं. असं ते बुवा समुद्राची मंथन कथा आहे. या ठिकाणी आमचे परममित्र राजेश चव्हाण, शिवसेना नगरसेवक या ठिकाणी चव्हाण साहेब आलेले आहेत. धन्यवाद. आम्ही दोन्ही बुवांच्या मंडळाच्या वतीने ते सहर्ष स्वागत करत आहोत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. बघा या ठिकाणी बुवा महिला वर्गांची उपस्थिती कमी आहे, गर्दी कमी आहे पण दर्दी आहे. सेवानिवृत्त लोक, तुम्ही मगाशी बोललात ना काहीतरी की सेवानिवृत्त, सेवानिवृत्त बुवा असं झालं एकदा. ठीक आहे, लावून दे, लावून दे. बघा मारुतराय यांचा जन्मोत्सव नाही का? अंजनी सुत पवनपुत्र हनुमान मारुतराय बुवा. ज्यावेळी प्रभू रामचंद्र सीता रावणाने हरण केली, सीता नेली नाही, सीतेची सावली घेऊन गेला. पण ज्यावेळी सीता हरण झाली ही गोष्ट अंजनी मातेला समजली. अंजनी मातेला समजली आणि अंजनी माता आली, मारुतरायाची आई आली, धावत धावत आली आणि एक मारुतरायांच्या कानाखाली ठेवून दिली. म्हणता अरे आज म्हणतात तू म्हणता अंजनी मातेचा दूध पियालाय, अंजनी मातेचा पाना पियाला, तरी म्हणता सीता नेली कशी रावणाने? अंजनी मातेला स्तनाला हात लावला आणि स्तनातून पाना दगडावरती सोडला, दगडाचे दोन तुकडे झाले. लोक बघत राहिले. अंजनी माते हनुमंतरायाच्या कानाखाली पेटवली म्हणजे काय? तेव्हा म्हणता बघ, म्हणता स्तनातलं दूध माझ्या दगडावर तुझ्या पडलं, त्या दगडाचे दोन तुकडे झाले, पण ह्या मातेचं तू दूध पियालाय आणि सीतेला रावणाने नेलं.
गाणारे हुशार होते, पहाडी आवाजाचे होते, सुंदर गायन करायचे. एक दिवशी गंधर्व लोकांमध्ये गायिका कोण? जांबुवंती. नारद मुनी हे गाणार आहे आणि जांबुवंती पण गात बसले. जांबुवंती एक दिवशी गात असताना बाजूसून मारुतराय चालले होते. तर म्हणतात जांबुवंतीला म्हणतात, जरा मला पण मॅडम गायला मिळेल का? तर नाही नाही म्हणतात, तू म्हणता माकडच म्हणता, तुझ्या म्हणता त्या बोटाने म्हणता माझ्या विनाच्या तारा तुटतील. मारुतरायाने बोलले कोण? जांबुवंती. पण ज्यावेळी प्रत्यक्षात नारद मुनी पण बोलले की दे म्हणतो हे गाणं त्यांना म्हणायचं ना म्हणून दे. आणि मारुतरायाने असं गायन केलं, बुवा असं गायन केलं की त्या दगडाने तोंड उघडलं. म्हणजे एवढे मंत्रमुग्ध गायन केलं, दगडाने तोंड उघडलं. आणि ज्यावेळी मारुतरायांचं गायन संपलं त्यावेळी मारुतरायांचा विणा दगडावरती ठेवला. दगडावरती ठेवल्याबरोबर त्या दगडाने तोंड बंद केलं आणि विणा त्या दगडात अडकला. आणि जांबुवंतीने सांगितलं घे तुझा विणा म्हणून. पण जांबुवंती घेणार काय, विणा दगडात अडकला, कारण दगडाने तोंड बंद केलं. म्हणून बुवा गायनावरती कोणी याचा अहंकार करू नये. मग सगळ्या बुवांना सांगतो, तुमचं पण सुंदर गायन आहे, पण जरा नवीन पाणी आहे, नवीन बुवा असणार जरा असं रेटून घे, असं ते मुकरेर येईल का तोंड बिन वाईट करीत राहू नको. असा आमच्या तिथे परिस्थिती आता सगळ्या इंग्लिश मिडियमची पोरं आहेत ना आमची मुलं, आमच्या दिव्यात इंग्लिश मिडियम शाळा नाही, सगळं डोंबिवली. आता 4 वाजताना ती 4 वाजताना व्हॅन येतात लहान मुलांकडे इंग्लिश मिडियमच्या. 4 वाजताना 5-5 वर्षाची पोरगं काय उठणार. या साईंच्या डोंबिवलीत आमच्या इंग्लिश मिडियम आहे, तो बिल्डिंगच्या खाली व्हॅन बोलवाय ना सकाळी 5 वाजताना, आणि 5 वर्षाच्या पोरग्या गाव उठवून घालता, 5 वर्षाच्या पोरगा उठवून घालता आणि घेऊन त्या बाथरूममध्ये बसवता, संडासमध्ये बसवता आणि सांगता आहो बाबू कर कर कर. तो बाबू म्हणता मम्मी नाही झाला, मम्मी नाही झाला, जरा जोर लाव, जरा जोर लाव. मम्मी म्हणता नाही झाला, नाही झाला, कूद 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 कूद, नाही झाला, नाही झाला. कशी परिस्थिती या बुवाची मग तरी बघ. म्हणून बुवा घाबरू नको, 1 2 का 4 बुवा ते काका तुका रोज सांगशील, पण मी तुका रोज सांगू घेऊच नाही, ऐकत जा, ऐकलं माझा ऐकत जा, तुका उद्या कामात येत का. तर मगा सांगितलं होतं निवृत्ती, आता मगा सांगलास ना तुम्ही निवृत्ती, सेवानिवृत्ती. असाच झाला, एक जण सेवानिवृत्ती करून बसलो होतो, एक देव त्याच्या दारात इलो, देव दारात इलो आणि म्हणता तू म्हणता आता सेवानिवृत्ती झालेलो, तू आता म्हणता म्हातार झालं, तुका म्हणता तुझ्या कर्मानुसार म्हणता आता मी फळ देणार आहे, म्हणता 2 म्हणता आजार तुका देणार कर्मानुसार. म्हणतो खयचो आजार हो तू सांगायचो, तर तो म्हणता खयचो आजार होत, तर म्हणता एक तर म्हणता तुझ्या आता म्हणता हातपाय लटपटतील म्हातार वयात, आणि दुसरं म्हणता तुझी म्हणता आता बुद्धी म्हणता कमी होईल, तेव्हा ह्या 2 आजारापैकी तुका म्हणता खयचो आजार हवा. तर तो म्हणता देवाक सांगता, देव म्हणता, देवा म्हणता मी म्हणता लाईफलाईन म्हणता यूज करू, म्हणता खयची, माझा म्हणतो मित्राचो सल्लो घेऊ शकतोय का, तर म्हणता हा घे ना मित्राचो सल्लो. मग त्याने मित्राक फोन केला, म्हणतो हॅलो, माझ्या म्हणता ना दारात म्हणता मी देव इलेलो हा. आणि तो म्हणता आता माका वयानुसार म्हणता माझ्या कर्मानुसार म्हणता 2000 देणारा, तर त्या 2000तला म्हणता 1000 म्हणता खयचो तरी म्हणता माका घेवचो लागणारा, नाही तर जो देव म्हणता देत तो म्हणता घेऊ लागला. तर म्हणता खयचो एक तर म्हणता हातपाय लटपटणे एक पडलो आजार, आणि दुसरं म्हणता मेमरी म्हणता कमी होणारा. तेव्हा म्हणता खयचो आजार पण घेऊ, तर म्हणता एक काम कर म्हणता घाई करू नको, जरा विचार कर म्हणता, हातपाय लटपटणे घेऊ म्हणता आजार घे म्हणता, भले म्हणता हातपाय लटपटले हातबीत लटपटले ना हातबीत हल्ले तर म्हणता एखादं पॅक म्हणता उपडी होईल, जर म्हणता मेमरी लॉस झाली तर म्हणता ठेवलेली बाटली म्हणता म्हणता तुका आठवची ना. नवीन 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 देणार तुका हो तुझ्या कामाक येणार आता. चव्हाण विकास रोज विकास आहे. ही भांडूपची नगरी आहे, सोनं कर आलेली सोनं आहे, संधी आहे, या संधीचं सोनं कर बुवा, बिंदास, घाबरायचं नाही. पेडणेकर आहे ना, आज तुमच्यासारख्या नवीन बुवांनाच मला बाहेर आणायचं आहे. बुवा आज गेली 25 वर्ष मायबाप भजन रसिकजनाची सेवा करतोय, तुम्ही बाहेर या ना, आम्हाला तिकडे बाहेर आणलं होतं, आणि किती आम्हाला आणि 2-3 वर्ष लोक पसंत करणार, नंतर नवीन नवीन बुवा तुम्हालाच पसंत करणार. पण बुवा वाचन करा, वाचन केल्याने ना मस्तक सुधारतात, म्हणून वाचन करा, वाचन केलं पाहिजे.
नि सा ग म प म ग म प म ग म सा ग ग. नि सा ग म प म ग म प म ग म सा ग. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.